नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी धरत चार दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार पाचशे पन्नास रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी आहेत पाच हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी आहेत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार तीनशे चाळीस रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार नऊशे पन्नास रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर राहत तीन हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर धरत तीन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर राहत चार हजार चारशे तीस रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार तीनशे रुपये तर व ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज रो पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद